नमस्कार. महाराष्ट्र jalsampada vibhag अंतर्गत जी परीक्षा आहे भरती परीक्षा, ती दिनांक 27 डिसेंबरपासून सुरू होणार असून सदरचे जे हॉल तिकीट आहेत कधी येणार आहे तर या संदर्भात ही व्हिडिओ तुमच्यासाठी. तर लक्षात घ्या, 27 डिसेंबरपासून ही परीक्षा सुरू होणार असल्याने सदरची परीक्षा जी आहे ती TCS पोर्टलमार्फत घेण्यात येणार आहे. तर सर्वप्रथम तुमच्या लॉग इनमध्ये 7 दिवस अगोदर तुमची जी एक्झाम सेंटर आहे तर त्याची सिटी तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिली जाईल आणि तसं परिपत्रक देखील पोर्टलवरती प्रसिद्ध केली जाईल. आणि त्यानंतर तुमचं जे हॉल तिकीट आहे तर यापूर्वी जी सार्वजनिक बांधकाम विभागाची परीक्षा होती तर याचे हॉल तिकीट 3 दिवस अगोदर उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आले होते. तर अशाच प्रकारे सदरची जी भरती प्रक्रिया आहे jalsampada विभागाची तर याची हॉल तिकीट देखील तुम्हाला तुमच्या परीक्षेच्या 3 दिवस अगोदर तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे इथे सूचना देखील पाहू शकता की परीक्षा दिनांक, वेळ प्रवेशपत्रामध्ये नमूद करण्यात येईल. तसेच सर्व उमेदवारांना प्रवेशपत्र ईमेलद्वारे पाठवण्यात येतील. तसंच हॉल तिकीट तुम्हाला ईमेलद्वारे देखील मिळू शकतील आणि तुम्हाला पोर्टलवरती देखील डाउनलोड करता येईल. तसंच हॉल तिकीट, परीक्षा वेळापत्रक या संदर्भातल्या सर्व अपडेट्स वेळोवेळी आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे अशा प्रकारे ही महत्त्वाचे अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.